पुण्यातल्या महाराष्ट्र कारागृह विभाग राज्यस्तरीय वार्षिक क्रीडा स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा काल राज्याचे गृहरक्षक दलाचे महासंचालक रितेश कुमार यांच्या हस्ते येरवडा इथं झाला. राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये कारागृह विभागाचे चमू पाठवले पाहिजेत, असं मत यावेळी रितेश कुमार यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र कारागृह विभागामार्फत कारागृहातील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी राज्यस्तरीय वार्षिक क्रीडा स्पर्धांचं दरवर्षी पाच विभागीय स्तरावर आयोजन करण्यात येतं. यंदाची स्पर्धा येरवडा इथं बारा ते सोळा फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत तीनशे खेळाडूंनी सहभाग घेतला. या क्रीडा स्पर्धांमध्ये पुरुष आणि महिला या खेळाडूंसाठी शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, आठशे मीटर धावणे, थाळीफेक, भालाफेक, गोळाफेक, लांब उडी, कराटे, कुस्ती, बॅडमिंटन एकेरी, रिंग टेनिस एकेरी हे वैयक्तिक खेळ तसंच कबड्डी, व्हॉलीबॉल, रस्सीखेच या सांघिक क्रीडा प्रकारात पुरुष व महिला खेळाडूंनी सहभाग घेतला.